yawal येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात माजी खासदार कृषीमित्र स्वर्गीय हरिभाऊ जावळे यांच्या पुण्यतिथीनिमित्त ना नफा ना तोटा या धर्तीवर ताडपत्री वितरणाचा कार्यक्रम पुन्हा सुरू झाला आहे. शनिवार दिनांक बारा जुलै रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत या ठिकाणी ताडपत्री वितरण सुरू होती. ही ताडपत्री वितरण सायंकाळी पाच वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. या उपक्रमाला मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांनी प्रतिसाद दिल्यामुळे या उपक्रमाला वाढवण्यात आले होते. पूर्वी पाचशे शेतकऱ्यांना ताडपत्री वितरण झाल्या होत्या व मागणी वाढल्याने अजून पाचशे शेतकऱ्यांना ताडपत्री वितरण केल्या जात आहे. yawal येथील कृषी उत्पन्न बाजार समितीकडून कृषी मित्र माजी खासदार स्वर्गीय हरिभाऊ जावळे यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी शेतकऱ्यांना ना नफा ना तोटा या धर्तीवर ताडपत्री वितरणाचा कार्यक्रम घेण्यात आला होता व पाचशे शेतकऱ्यांना याचा लाभ देण्याचे नियोजन होते. मात्र या उपक्रमाला मोठा प्रतिसाद मिळाल्याने बाजार समितीचे सभापती राकेश फेगडे, उपसभापती व सर्व संचालक मंडळ आणि सचिव स्वप्नील सोनवणे यांनी पुन्हा पाचशे शेतकऱ्यांकरिता ताडपत्री मागवण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हा ताडपत्री संदर्भात नोंदणी पंचवीस जूनपर्यंत सुरू ठेवली होती व नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांकरिता आता ताडपत्री प्राप्त झाले आहे. शनिवारपासून शेतकऱ्यांशी संपर्क करीत ताडपत्री वितरणाला सुरुवात करण्यात आली आहे. नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना बाजार समितीत सकाळी आठ ते सायंकाळी पाच या वेळेत ताडपत्री वितरण केली जात आहे. दरम्यान ना नफा ना तोटा या धर्तीवर ताडपत्री वितरण कार्यक्रमाला तालुक्यातून शेतकऱ्यांचा उत्तुंग असा प्रतिसाद मिळाला होता, म्हणून सोळा जून रोजी मोठ्या संख्येत या ठिकाणी गर्दी झाली होती. तेव्हा अजून पाचशे ताडपत्री वितरण करण्याचा निर्णय बाजार समितीने घेतला होता व बाजार समितीच्या या निर्णयानुसार आता नवीन ताडपत्र्या पुन्हा प्राप्त झाल्या आहे व त्याचे वितरण पारदर्शकपणे सुरू असल्याची माहिती बाजार समितीचे सभापती राकेश फेगडे यांनी दिली.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी. प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन. इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी आठ ते बारा आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.